वाघाची आई बनण्यासाठी काळीज हे वाघिणीचंच लागते. वाघाची आई बनण्यासाठी काळीज हे वाघिणीचंच लागते. राजमाता जिजाऊ, तुमच्या चरणापुढे माझी मान सदैव झुकते. राजमाता जिजाऊ, तुमच्या चरणापुढे माझी मान सदैव झुकते. थोर आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व असलेल्या राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण एक जबरदस्त भाषण बघणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रमुख अतिथी वंदनीय गुरुवर्य, तसेच माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त एकत्रित जमलेलो आहोत. राजमाता जिजाऊ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणादायी आई, बुद्धिमान, कर्तृत्ववान, धाडसी स्त्री, जिने हिंदवी स्वराज्याचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना घडविले. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव हे एक मर्दानी आणि दूरदृष्टिकोन असलेले सरदार होते. लहानपणापासूनच जिजामातांकडे न्यायबुद्धी, धाडसी व राष्ट्रीय अभिमानाचा वारसा होता. राजमाता जिजाऊ यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्यासह झाला आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी राजे त्यांच्याच पोटी जन्माला आले. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी लहानपणापासूनच न्याय, धर्म व स्वराज्य याचे धडे दिले. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या सुपुत्राला राजनीती, विद्याशास्त्र, लोकाभिमुख नेतृत्व याचे संस्कार दिले. त्या काळात समाजातील स्त्रियांची परिस्थितीही घालवली होती. त्या काळी जिजामाता यांनी स्त्रियांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी प्रयत्न केले व एक आदर्श माता म्हणून आदर्श घालून दिला. जिजामाता यांनी लाल महालात राहून स्वराज्याच्या महत्त्वाच्या योजनांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी स्वराज्याची रचना मजबूत करून मराठ्यांना एका सशक्त राष्ट्राच्या स्वप्नात बांधले. त्यांची शिवाजी महाराजांना दिलेली शिकवण ही संपूर्ण विश्वाला परिचित आहे. आपल्याला जिजामाता यांच्याकडून काय शिकता येईल? जिजामाता यांच्याकडून आपल्याला स्त्रियांचे सक्षमीकरण तसेच त्यांचे कर्तृत्व, धाडसी व मूल्यधिष्ठित शिक्षणाची या समाजाला आवश्यकता आहे. त्याचबरोबर आपल्याला जिजामाता यांचा कणखरपणा आपल्या जीवनात उभा करावा लागेल आणि आपल्याला या समाजासाठी कार्य करावे लागेल. शेवटी जिजामाता यांच्या विचारांचा प्रसार करा व त्यांचे धडे आत्मसात करून आपले जीवन अधिकाधिक चांगले बनवा.
मी जाता जाता एवढेच म्हणेल, थोर कार्य जिजाऊ तुमचे उपकार कधी ना फिटणार, थोर कार्य जिजाऊ तुमचे उपकार कधी ना फिटणार, सूर्यचंद्र असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार, सूर्यचंद्र असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार, नाव तुमचे नाही मिटणार. महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासाला कळ अग्नी देणाऱ्या स्वराज्य जननी माँसाहेब जिजाऊंना मी शतशत नमन करून माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या, जेणेकरून आम्हाला नवनवीन भाषणावर व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. आणि तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या भाषणावर हवा आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.